महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा म्हणजे गडचिरोली जिल्हा. मी मुख्यमंत्री झाल्यावर सांगितलं, आज तुम्ही म्हणता हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा आहे, पण मी असं म्हणतो महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे, हा शेवटचा जिल्हा नाही आहे. इथनं महाराष्ट्र सुरू होतोय आणि पुढच्या पंधरा वर्षामध्ये आम्ही गडचिरोलीला महाराष्ट्राचा पहिला जिल्हा बनवून दाखवू. मागच्या दहा वर्षात आम्ही ते करून दाखवलं. हळूहळू गडचिरोली बदलताय. आज मोठ्या प्रमाणात उद्योग या ठिकाणी येत आहेत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग या ठिकाणी येणार आहेत. कारण ज्यावेळी उद्योगाला मदत करायला आम्ही सुरुवात केली, त्याच उद्योगांना सांगितलं, आमच्या गडचिरोलीचा वसाहतीसारखा उपयोग करू नका. आमचा माल न्यायचा आणि बाहेर समृद्धी आणायची, आमच्या मालावर इतर ठिकाणी रोजगार तयार करायचा, तुम्हाला मदत मिळणार नाही. जे लोक गडचिरोलीमध्ये रोजगार तयार करतील त्यांनाच केवळ परवानगी मिळेल. आणि मी त्यांनाच परवानग्या दिल्या ज्यांनी या ठिकाणी गडचिरोलीमध्ये उद्योग आणण्याचा निर्णय घेतला. कोनसरी प्रकल्पाचा उल्लेख मगाशी अशोक नेते साहेबांनी केला, आज त्याचं काम पूर्ण होत आहे आणि त्याच ठिकाणी त्याच्यापेक्षा चार पट मोठा अजून एक प्रकल्प हा सुरू होतोय. आणि हे सगळं करत असताना एक नियम आम्ही पाळलाय, कुठल्याही परिस्थितीमध्ये जल, जमीन, जंगल, आमच्या आदिवासींचा अधिकार, आमच्या आदिवासींची आस्था याला कुठेही गालबोट लावू देणार नाही, नख लावू देणार नाही, हात लावू देणार नाही. हा नियम देखील त्या ठिकाणी पाळण्याचं काम आम्ही केलेलं आहे.